नमस्कार. महाजनांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. रागिणीने घडवून आणलेल्या ॲक्सिडेंटमध्ये आकाशला गंभीर अशी दुखापत झालेली असते, तर भूमीला किरकोळ मार लागलेला असतो. आता तात्काळ आकाशला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं असतं. तिथे आता आकाशवर उपचार सुरू असतात. भूमी बाहेरच थांबलेली असते. तिलाही आता ड्रेसिंग करण्यात आलेलं असतं. भूमी आता बाहेर बसून आई योगेश्वरीची प्रार्थना करत असते. ती म्हणत असते, आई योगेश्वरी, यातून माझ्या आकाशला सुखरूप ठेव. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट डॉक्टर बाहेर आलेले असतात आणि डॉक्टरांनी सांगितलेलं असतं, आकाश हा सध्या खूपच आता मृत्यूशी झुंज देत आहे. आम्ही आमचे प्रयत्न करतोयच, पण तुम्ही देवालाही साकडं वगैरे घाला तुम्हाला ज्या पद्धतीने घालायचं असेल, कारण सगळं आता वरच्याच्याच हातात आहे. हे ऐकल्यावर मात्र भूमीला आता काहीही कळत नसतं की काय करावं. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता रागिणी आणि पौर्णिमा हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि रागिणीचं आता जे काही नाटक असतं ते पाहण्यासारखं असतं. तिने तर आता खूप मोठा भोंगा पसरलेला असतो. ती असं दाखवत असते की आकाश हा तिचाच मुलगा आहे आणि तिच्या मुलाचा झालेला ॲक्सिडेंट तिला खूपच वेदनादायक आहे. हे आता भूमीच्या थोडंफार लक्षात आलेलं असतं की आत्या जरा अति करते. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आकाशवर उपचार तर सुरू असतात, पण आकाश हा उपचारांना प्रतिसाद देत नसतो. त्यामुळे डॉक्टरही आता हतबल झालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळच्या वेळेला रागिणी पार्टी करत असते, कारण तिला खूपच आनंद झालेला असतो. आकाशची परिस्थिती पाहता तो काही आता जगेल असं तिला वाटत नसतं. आकाशच्या मृत्यूची खबर कधीही येऊ शकते आणि त्यानंतर मात्र खूप मोठं सेलिब्रेशन करायचं हे आता रागिणीने आधीच ठरवलेलं असतं. अशातच आता थेट भूमीला काहीही कळत नसतं की नेमकं काय करावं. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी ती बातमी आलेली असते जी एकदम वेदनादायक असते, ती म्हणजे आकाश हा कोमात गेलेला असतो. आता हे ऐकून तर भूमीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता खचलेली भूमी थोडा वेळ शांतच राहिलेली असते, जणू तिला आता खूप मोठा शॉक लागला आहे. अशातच आता तिथे आलेल्या एका व्यक्तीने भूमीला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तो व्यक्ती म्हणत असतो, काळजी करू नका, लक्षात घ्या, सगळं काही नीट होईल. त्यावर मात्र भूमी आता मनातल्या मनात म्हणत असते, हो, सगळं काही नीट होणारच आहे. मी माझ्या आकाशला पुन्हा पुन्हा पहिल्यासारखं करणार म्हणजे करणार. आकाश, तुला उठावंच लागेल, असं आता भूमी स्वतःशी बोलत असते. आणि शेवटी भूमीने आता मूठ घट्ट बांधलेली असते आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, काय झालं तरी मी आकाशला अशा परिस्थितीतून बाहेर काढणार म्हणजे काढणार.
आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता रागिणीला ही बातमी जेव्हा कळते की आकाश हा कोमात गेला आहे, त्यानंतर मात्र रागिणीला खूपच आनंद झालेला असतो आणि रागिणी मनातल्या मनात बोलते, संपलास तू आकाश, खूपच फडफड करत होतास, शेवटी मी तुला ज्या जागी पाठवायला हवं होतं त्या जागी न जाता तू अशा जागी गेला आहेस जिथून तू आता कधीच बाहेर पडू शकत नाही. आता मात्र या भूमीचं काय करायचं हे मात्र मी कधीही विचार करू शकते आणि एका झटक्यात तिला माझ्या रस्त्यातून बाजूला करू शकते. इकडे आपण पाहतोय आता रागिणी ही बातमी ऐकल्यावर खूपच खुश आहे. हे जेव्हा रागिणीच्या आईला कळतं तेव्हा तिला कळून चुकलेलं असतं की नक्कीच आकाशच्या ॲक्सिडेंटमध्ये रागिणीचाच हात असावा, म्हणूनच तर ती एवढी आनंदात आहे. जणू तिचा कोणता तरी प्लॅन सक्सेस झाला आहे याचीच ती आता पार्टी करत आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता आजी भूमीला समजावत असते, सगळं काही ठीक होईल, काळजी करू नकोस तू, आई योगेश्वरी आहे आपल्याबरोबर, ती आपल्या आकाशला काही होऊ देणार नाही, असं आता आजी भूमीला समजावत असते. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, हो आजी मला माहिती आहे आकाशला उठावंच लागेल, क्षितिजासाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्या या घरासाठी आकाशला उठावंच लागेल. आणि अशातच आता भूमीचं हे बोलणं कोपऱ्यात उभ्या असलेल्या रागिणीने ऐकलेलं असतं आणि रागिणी स्वतःशी बोलत असते, गप गा आली मोठी, कोमातून त्याला बाहेर काढणार तू, अगं स्वप्न आहे ते स्वप्न आणि हे तुझं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी भूमीने आता एक मोठा डॉक्टर करायचा निर्णय घेतलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय तिला शेवटी एका व्यक्तीने येऊन सांगितलेलं असतं, तुम्हाला यासाठी मोठा डॉक्टर करायची गरज नाहीये, तर आकाशला जर कोणी या परिस्थितीतून बाहेर काढू शकतो तर तो एकच व्यक्ती आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र भूमी लगेचच बोलत असते, कोण कोण व्यक्ती आहे ती, मला त्या व्यक्तीला भेटायचं आहे, सांगा मला कोण आहे. त्यावर लगेचच आता ती व्यक्ती त्या माणसाचं नाव घेणार असते, तेवढ्यात तिथे रागिणी आलेली असते. रागिणी लगेचच बोलत असते, अगं भूमी कुठे तू या माणसावर विश्वास ठेवतेस, अगं या माणसाला मी चांगलंच ओळखते, असल्या प्रकारची माणसं नक्कीच फक्त पैसा काढू असतात, यांना फक्त पैशाशी मतलब असतं, पैसा घेणार आणि तुझं काम सुद्धा करणार नाही. त्यावर आता भूमी म्हणत असते, आत्या इथे पैशाचा विचार करून चालणार नाहीये, जर खरंच ती व्यक्ती असं काही करू शकते तर पैशाकडे बघून काय करायचंय, पैसा काय कमी आहे का आपल्याकडे. त्यावर लगेचच आता रागिणीचं तोंड जणू या भूमीने एका झटक्यात बंद केलेलं असतं. आणि अशातच आता शेवटी भूमीला त्या व्यक्तीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, आकाशला जर या परिस्थितीतून कोण बाहेर काढू शकत असेल तर ती एकच व्यक्ती आहे आणि तिचं नाव आहे डॉक्टर संघर्षण अधिकारी. आता हे नाव ऐकल्यावर भूमी म्हणत असते, डॉक्टर संघर्षण अधिकारी. आणि अशातच आता ती व्यक्ती बोलत असते, हो तुम्ही यांना जाऊन भेटा, निश्चितच तुमच्या मनासारखं होऊ शकतं.
आणि अशातच आता ती व्यक्ती तिथून निघून गेलेली असते. इकडे भूमी आता डॉक्टर संघर्षण अधिकारी यांना लवकरच भेटणार आहे. इकडे आपण पाहतोय आता डॉक्टर संघर्षण अधिकारी जे असतात त्यांना बहुतेक मानसिक धक्का बसलेला आहे, कारण त्यांची बायको बहुतेक देवाघरी गेली आहे आणि त्यामुळे त्यांना आता त्याच्याशिवाय काही दुसरं सुचत नाही. आणि त्याच वेळेला तिथे आता भूमीची एंट्री झालेली असते आणि भूमीने आता थेट डॉक्टर संघर्षण अधिकारी असं म्हटल्यावर संघर्षण अधिकारी भूमीकडे पाहतात आणि ते पाहतच राहतात, जणू भूमीमध्ये त्यांना आपली बायकोच दिसत आहे असं चित्र त्यांना काहीसं होतं. आणि त्यावेळेला भूमी म्हणत असते, डॉक्टर संघर्षण अधिकारी, माझ्या नवऱ्यासाठी मी तुम्हाला भेटायला आले आहे, त्यांची परिस्थिती बरी नाहीये. आणि मग आता भूमीने त्यांना सगळं काही सांगितलेलं असतं. शेवटी आता डॉक्टर संघर्षण अधिकारी यांनी आता आकाशवर आपल्या पद्धतीने ट्रीटमेंट करायला सुरुवात केली आहे. शेवटी आता डॉक्टर संघर्षण अधिकारी आपल्या परीने ट्रीटमेंट करत असताना बऱ्याच गोष्टी त्या इकड तिकडच्या हाताळत असतात. आणि इकडे आपण पाहतोय आता रागिणी मात्र खूपच खुश असते. आणि अशातच आता रागिणीने शेवटी खूप मोठी पार्टी आयोजित केलेली असते आणि रागिणीने आता जलसा करत असताना रागिणीला शेवटी तिची आई म्हणत असते, लाज वाटली पाहिजे तुला, तुझा जवळचा ज्याला तू मुलगा म्हणायचीस ना, ज्याला मुलगा म्हणायचीस तो तुला आई म्हणायचा, त्याची परिस्थिती काय आहे आणि त्याच्या अशा परिस्थितीवर तू आनंद उत्सव साजरा करतेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रागिणी म्हणत असते, आजी जाऊ दे, ज्या बाईला खरंच कॉमन सेन्स नाहीये ती बाई खरंच असंच वागणार ना. मित्रांनो, इथे तर डॉक्टर संघर्षण अधिकारी नक्कीच आकाशवर उपचार करून त्याला या परिस्थितीतून बाहेर काढणारे निश्चित. बाकी तुम्हाला काय वाटतंय? डॉक्टर संघर्षण अधिकारी म्हणजेच स्वप्नांच्या पलीकडले या मालिकेतील श्रेयस वैदेहीचा नवरा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.